स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Daivashala's Kitchen M H twenty four. तर आज आपण भरल्या कारल्याची मस्त अशी रेसिपी बघणार आहोत. तर चला आपल्या व्हिडिओला स्टार्ट करू. तर भरले कारल्याची रेसिपी ब करण्यासाठी मी इथे पाव किलो कारले घेतले आहेत. ते कट करून असे मधून सर्व बिया काढून घेतलेल्या आहेत. तर आता यावरती थोडं मीठ टाकून घेऊ आणि पाणी टाकून घेऊ आणि हे कारले स्वच्छ असे धुवून घेऊ. हे बघा, असे स्वच्छ चोळून कारले धुवून घ्यायचे. आता हे बघा, कारले स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत. आता आता यामध्ये भरण्यासाठी सारण तयार करून घेऊ. आता इथे कारल्यामध्ये भरण्यासाठी सारण तयार करणार आहोत. त्यासाठी इथे शेंगदाण्याचं कूट, अद्रक लसूण पेस्ट, मीठ, काळा मसाला, कोथिंबीर, गरम मसाला, लाल तिखट आणि हळद घेतली आहे. आता या सर्व वस्तू मिक्स करून घेणार आहोत. आता हे बघा, असं व्यवस्थित सर्व वस्तू मिक्स करून घ्यायच्या. आता या वस्तू मिक्स झाल्या आहेत. आता यामध्ये एक चमचा तेल टाकून घेऊ. हे बघा, आता एक चमचा तेल ओतून घेऊ आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ. हे सर्व पदार्थ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता सर्व पदार्थ मिक्स झाले आहेत. आता यात लागेल तेवढं थोडंसं पाणी ओतून घेऊ. पाणी जास्त ओतायचं नाही, जेवढं लागेल तेवढंच ओतून घ्यायचं. हे बघा, आता आपलं सारण व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता हे सारण आपण कारल्यामध्ये भरून घेणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित स्टफ करून घ्यायचे सर्व कारले. आपलं सारण व्यवस्थित कारल्यामध्ये स्टफ करून घ्यायचं. हे बघा, अशा पद्धतीने सर्व कारले भरून घ्यायचे. आता आपले कारले भरत आलेले आहेत सर्व. आता हे सर्व आपले कारले भरून झालेले आहेत. आता याला फोडणी देऊन घेऊ. आता इथे आपण गॅसवर कढई तापायला ठेवलेली आहे. आता यात लागेल तेवढं तेल ओतून घ्या फोडणीला. आता तेल तापलं आहे, त्यात आता मोहरी टाकून घ्या. मोहरी तडतडली की त्यात जिरे टाकून घ्या.
जिरे आणि मोहरी चांगली तडतडली की त्यात अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्ट टाका आणि ती व्यवस्थित मिक्स करून घ्या. आता त्यात कढीपत्त्याची पाने टाकून घ्या. आता कढीपत्ता चांगला तडतडला आहे, कांदा टाकून घ्या. आता आता कांदा कढीपत्ता चांगला व्यवस्थित तेलावरती मिक्स करून घ्या, म्हणजे सॉफ्ट होईपर्यंत. आता कांदा चांगला सॉफ्ट झाला आहे, त्यात आता कोथिंबीर टाका आणि तेही तेलावरती व्यवस्थित मिक्स करून घ्या. आता यात थोडीशी हळद टाका, थोडंसं मीठ आणि थोडंसं लाल तिखट. आता या वस्तू व्यवस्थित मिक्स करून घ्या. आपण या वस्तू कारल्यामध्ये पण टाकल्या होत्या स्टफिंग करताना, त्यामुळे थोडं थोडंच टाका. आता हे सर्व मसाले फ्राय झाले आहेत, त्यात आपण स्टफ केलेले कारले टाकून घ्या आणि व्यवस्थित तेलावरती परतून घ्या. हे बघा, असे व्यवस्थित परतून घ्यायचे कारले. आता हे कारले तेलावरती चांगले परतले गेले आहेत. आता हे आपण सारण बनवून घेतलं होतं, ते थोडं उरलं होतं, म्हणजे आपण उरवून ठेवलं होतं, त्यामध्ये थोडं पाणी टाकलेलं आहे आणि ते आता कारल्यावरती ओतून घ्या. आता हे सर्व व्यवस्थित तेलावरती अजून फ्राय करून घ्या. हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता हे व्यवस्थित मिक्स झालं आहे, यावरती झाकण ठेवून वाफवून देऊ. हे बघा, थोडेसे आता वाफत आलेले आहेत, अजून कच्चे आहेत थोडेसे कारले, त्यामुळे थोडं झाकण ठेवून अजून डबल वाफवून घेणार आहोत. आता आपले कारले शिजलेत का नाही बघून घेऊ. हे बघा, आता तेल पण छान आलेलं आहे कारल्याला. आता व्यवस्थित उलट सुलट करून घेऊ आणि एक कारलं दाबून बघून घेऊ शिजलं आहे का नाही.
हे बघा, आता सॉफ्ट झालं आहे कारलं, म्हणजे आपले भरलं कारलं तयार झालेलं आहे. आता एका डिशमध्ये काढून घेऊ. हे बघा, असं मस्त असं कारलं तयार झालेलं आहे. आता हे आपलं भरलं कारलं तयार झालेलं आहे. त्यावर थोडंसं डेकोरेशनसाठी खवलेलं आपण खोबरं टाकून घेऊ आणि यावर थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ. हे बघा, आपलं भरले कारल्याची रेसिपी तयार झालेली आहे. आणि जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशा पद्धतीची भरले कारल्याची भाजी नक्की करून बघा.